शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष Prasad Salvi यांनी घेतली सीताराम येचूरी आणि डी राजा यांची दिल्ली येथे भेट. शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष Prasad Salvi यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस सीताराम येचूरी व भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डी राजा यांची दिल्ली येथील मध्यवर्ती कार्यालयात भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. डावी आघाडीतील सर्व पक्षांची बैठक ठाण्यात लावण्यात यावी अशी मागणी Prasad Salvi यांनी सीताराम येचूरी आणि डी राजा यांच्याकडे केली आहे. तर कंत्राटी कामगार, दिव्यांगांची पेन्शन योजना आणि दिव्यांग हिताबाबत चर्चा करण्यात आली आहे. तर नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी यावेळी केली आहे. तर विनाशकारी प्रकल्प, रिफायनरी आणि वाढवण या महाराष्ट्रातून हद्दपार करण्यासाठी डावी आघाडीच्या खासदारांना लोकसभेत बोलावं. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबतही चर्चा करण्यात आली आहे. तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किल्ले संवर्धनासाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यात यावं या संदर्भातही चर्चा पार पडली आहे. अशा विविध विषयांवर चर्चा पार पडली असून सकारात्मक अशी भेट झाल्याचं शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष Prasad Salvi यांनी सांगितलंय.